पहिला दिवस आहे माझा, शेतकऱ्याला फायदा झाला पाहिजे असं काहीतरी करा.
होईल 12,000 होईल थांबा सर.
घोड्यापेक्षा गदडच घेणार शेतकऱ्याला. हॅलो, बोलो. 5000.
51.
55.
56.
57.
58.
59.
अरे 61 रुपये.
61 50.
62 रुपये.
62 50.
63 रुपये.
63 50.
64 रुपये घ्या, जाऊ दे.
सुपर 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 11 से 12,000.
1100 या 11,000?
1000 ते 12,000.
11,000 ते 12. शिमलाचे भाव सांगा.
शिमला 35 अडतीस सुपर माल.
पिकाडोर?
इकडवरची बाजार 30 रे.
बळीराम?
बळीराम 45 48.
हो का? अजून ती ज्वेलरी?
ज्वेलरी 60 रुपये सुपर.
अजून काही सांगासारखं दुसरं?
सांगा जर का मग पिकडवर सांगा जर का ज्वेलरी सुपर भाव आहे ना हे 12,500 रुपये जिबोर.
हा.
55 ते 90 मीडियम.